पीएम किसानचा बावीसवा हप्ता जाहीर होण्यापूर्वी मोठी घोषणा. शेतकरी बांधवांनो, पीएम किसान योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना वर्षाला सहा हजार रुपये दिले जातात. आतापर्यंत पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती एकवीस हप्ते हे वर्ग करण्यात आलेले आहेत. आता बावीसवा हप्ता जमा होण्यापूर्वी तीस लाख शेतकरी या ठिकाणी अपात्र ठरलेले आहेत. नेमकं हे प्रकरण काय, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. तर पीएम किसानचा बावीसवा हप्ता हा जाहीर होण्यापूर्वी प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेबाबत एक महत्त्वाची माहिती आता समोर आलेली आहे. तर देशभरातील तीस लाखाहून अधिक शेतकऱ्यांचे पुढील हप्ता केवळ त्यांच्या बँक खात्याशी जोडलेले नसल्यामुळे विलंब होऊ शकतो. तर सहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीसपर्यंत एकूण या ठिकाणी तीन लाख अठरा हजार तीनशे एकसष्ट शेतकऱ्यांच्या बँक खात्यासाठी आधार लिंकिंग प्रक्रिया ही महाराष्ट्रातली अडकली आहे, ज्याच्यामुळे त्यांना थेट लाभ हस्तांतरण डीबीटीद्वारे निधी मिळू शकला नाही. तर केंद्रीय कृषी आणि शेतकरी कल्याण राज्यमंत्री यांनी लोकसभेत लेखी उत्तरामध्ये ही माहिती दिलेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, देशभरातील तीस लाख शेतकरी या ठिकाणी आधार लिंक नसल्यामुळे बँक खात्याशी त्यांना हप्ता जमा झालेला नाही आणि आपल्या महाराष्ट्र राज्यातील तीन लाखापेक्षा अधिक शेतकऱ्यांची या ठिकाणी आधार लिंकिंग प्रक्रिया नसल्यामुळे या शेतकऱ्यांना लाभ मिळू शकला नाही. ज्यावेळी आधार लिंक होईल त्यावेळी हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग होईल.